नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बावीस ऑगस्ट वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहे पिठोरी अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व जे वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या, पोळा अमावस्या असे अनेक नावांनी ओळखले जाते. तर बघा, या पिठोरी अमावस्येचा प्रारंभ बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती शनिवारी अकरा वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहे आणि त्यामुळेच ही श्रावण अमावस्या एकूण दोन दिवस साजरी केली जाणार आहे. बावीस ऑगस्टला येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या, पोळा अमावस्या ही साजरी करायची आहे. तर ही अमावस्या तेवीस ऑगस्टला शनिवारी आहे, त्यामुळे समाप्त होत असल्यामुळे त्याला शनी अमावस्या म्हणून ओळखलं जाईल. श्रावण पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यामध्ये येणारी अमावस्या आहे, ज्याला धार्मिक दृष्टीने खूप महत्त्व आहे. तर बघा, या दिवशी महिला आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, आयुष्यासाठी, दीर्घ त्यांना आयुष्य लाभावे यासाठी व्रत करत असतात आणि ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे तर त्या स्त्रियासुद्धा या दिवशी व्रत करत असतात आणि म्हणूनच आपल्याला हे व्रत शुक्रवारी दर्श पिठ पिठोरी अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. या दिवशी चौसष्ट योगिनींची पूजा करण्याची देखील पद्धत आहे. असे मानले जाते की या पूजेमुळे कुटुंबाला सुख आणि समृद्धी प्राप्त होते आणि म्हणूनच या दिवशी चौसष्ट योगिनींची पूजा मूर्तीची किंवा चित्रांची केली जाते. तर बघा, तसेच पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यूलोकातून पृथ्वीत येत असतात आणि म्हणूनच त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध, नैवेद्य यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या जातात. तर बघा, या अमावस्येला पितरांची पूजा केल्याने पितृदोषापासून होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. याशिवाय या दिवशी दुर्गादेवीची पूजा करण्याची देखील प्रथा आहे. या दिवशी महिला व्रत करून दुर्गा देवीची पूजा करतात आणि आपल्या पुत्राच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रावण पिठोरी अमावस्येला सकाळीच उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीमध्ये तुम्हाला बघा सगळे अनुभव चांगले येतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, घराची भरभराटी होईल, तसेच लक्ष्मी स्थिर राहील, घराची मुलांची भरभरून अशी प्रगती होईल अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला सकाळी उंबरठ्यावरती ठेवायची, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला उद्या शुक्रवारी पिठोरी अमावस्येला करायचा आहे. आणि जर तुम्हाला शुक्रवारी हा करणं जमलं नाही उपाय तर तुम्ही शनिवारी देखील हा उपाय करू शकता, कारण शनिवारीसुद्धा ही अमावस्या तिथी असणार आहे. म्हणूनच तुम्ही शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल, परंतु शक्य असेल तर तुम्ही शुक्रवारी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला या दोन्ही दिवसांचं शुभफळ हे प्राप्त होईल. तर बघा, अमावस्या तिथी ही दर महिन्याला येत असते, परंतु श्रावण महिन्यामध्ये येणारी अमावस्या ही पिठोरी अमावस्या असे मानले जाते. तर या अमावस्येला पोळा अमावस्या, दर्श अमावस्या तसेच शनी अमावस्या म्हणून या नावाने देखील ओळखले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगितलं जातं. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला पितरांची म पूजा करणं शक्य नसेल तर किमान या श्रावण महिन्याला आलेल्या अमावस्येला पितरांची पूजा ही अवश्य करा, सेवा अवश्य करा, कारण आपले पूर्वज हे या दिवशी मृत्यूलोकातून पृथ्वीलोकात येत असतात आणि ही पि श्रावण पिठोरी अमावस्या पितरांना समर्पित असते. आणि म्हणून पितरांना स प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष दूर होण्यासाठी पितरांची पूजा या दिवशी आवर्जून करावी. तर बघा, ज्या घरामध्ये स्त्री पिठोरी अमावस्येला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये कधी माता लक्ष्मी ही अखंड वास करते, तिथून कधीच निघत नाही. तर बघा, आपल्या सर्वांना माहीत आहे की दिवाळीचं लक्ष्मीपूजन आपण अमावस्येच्या मुहूर्तावरच करत असतो आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. आणि त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे तुम्हाला जर आयुष्यामध्ये तुमच्या आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील किंवा मग काही तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, त्यात अडचणी येत असतील आणि घरामध्ये व्यवस्थित पैसा येत नाही आणि जरी पैसा आला तरी काही ना काही कारणाने तो बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नसेल, या सर्व कारणावरून असं समजतं की माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर नाही. बघा, घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे पैसाच असणं असं होत नाही. घरात एक प्रकारची शांती, समृद्धी, ऐश्वर असणंसुद्धा गरजेचं आहे. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये एकोबा, प्रेम असणं देखील महत्त्वाचं आहे. घरातलं वातावरण आनंदाचं आणि सकारात्मक असणं गरजेचं असतं. असं सर्व वातावरण जेव्हा घरात असतं तेव्हाच त्याला घरात लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. पैसा तर हवा आहेच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच उद्या तुम्हाला पिठोरी अमावस्येला हा एक उपाय जो करायचा आहे. आणि बघा, कारण काही दिवसाचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. आणि या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता, ज्या काही सेवा करता, तर त्याचं पुण्यफल तुम्हाला नक्कीच प्राप्त होतं आणि तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले दिसून येतात. तर बघा, हा उपाय केल्याने तुमच्या घरातील वादविवाद, क्लेश, भांडणं आणि इडापिडा, सर्व नकारात्मकता दूर होईल आणि तुमची पैशाची जी आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतील. पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, मीठ आणि थोडीशी हळद टाकून स्नान करायचं आहे. कारण बघा, अमावस्या हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि अमावस्येच्या दिवशी स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. आता आपण मीठ आणि गंगाजल टाकून स्नान केले तर आपलं जे काही दोष लागलेले आहेत, जी नकारात्मकता आहे ती निघून जाते आणि आपलं शरीर, आत्मा हे पवित्र होत असतं. यानंतर बघा, तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघराची स्वच्छता करायची आहे, फरशी पुसायची आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात असलेली जाळं, जळमाटं, लादी जी आहे ती स्वच्छ करायची. लादी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडंसं खडं मीठ, गोमूत्र टाकायचं आणि त्या पाण्याने तुम्हाला लादी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. लादी स्वच्छ पुसल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला एक तांब्याचं कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती आणि बाहेरच्या साईडला शिंपडायचं आहे. हे स्वच्छ कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यांनी ते स्वच्छ पुसून काढायचं. यामुळे आपल्या घराच्या बाहेर जी नकारात्मक ऊर्जा येऊन थांबलेली असते ती नष्ट होते आणि अमावस्येच्या ते तिथीला नकारात्मकतेचा प्रभाव खूप जास्त असतो आणि हे पाणी शिंपडल्याने सर्व नकारात्मक शक्तीही नष्ट होते. यानंतर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुम्हाला थोडं पाणी टाकायचं किंवा मग गंगाजल टाका हळदीची पेस्ट तयार करायची आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी या आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. जेव्हा पण आपण हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करतो तेव्हा देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि आपल्या घरात प्र प्रसन्न होते. बघा, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन यासाठी करतात. आणि बघा, प्रत्येक अमावस्येला पौर्णिमेला आपण उंबरठ्याचं लेपन करतो. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला गव्हाच्या कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. पिठोरी हा शब्द पिठापासून बनलेला आहे आणि या दिवशी पिठाच्या चौसष्ट योगिनींची पूजा केली जाते, त्याची मूर्तीची पूजा केली जाते. म्हणून पिठाच्या दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. म्हणून थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याची कणिक मळायचं, त्या कणकेचा तुम्हाला चौमुखी दिवा तयार करायचा आहे. चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने तुम्हाला चौमुखी दिवा बनवायचा आहे. कणिक मळताना त्यामध्ये मीठ घालू नका, फक्त हळद घालायची आहे, हे नक्की लक्षात ठेवा. पिवळसर रंग येईल एवढे हळद तुम्हाला घालायची आहे आणि त्या पिठाचा दिवा तयार करायचा. दिवा तयार केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घालू शकता. या दोन्हीपैकी तुमच्याकडे जर हे तेल नसेल तर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही दिवा लावण्यासाठी तेल वापरतात तर ते तुम्हाला त्या दिव्यात घालायचं आहे आणि चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी किंवा मग चिमूटभर काळी तीळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा कणकेचा दिवा तुम्हाला ठेवून तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला तीन काळे मिरे टाकायचे आहेत आणि एक कापराची वडी टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे कुंकू घ्यायचं आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आणि जिथे आपण उंबरठ्यावरती मधोमध हा दिवा ठेवलेला आहे त्या दिव्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला, म्हणजे उंबरठ्यावरती डाव्या साईडला आणि उजव्या साईडला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार बिंदू आणि बाजूच्या दोन लाईन आवर्जून काढा तरच स्वस्तिक पूर्ण होतं. स्वस्तिक हे मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा काढायचं आहे आणि प्रत्येक स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचा आहे. जो दिवा आपण उंबरठ्यावरती लावला आहे त्या दिव्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. जेव्हा आपण या पिठोरी अमावस्येला चौमुखी दिवा असा आपल्या उंबरठ्यावरती लावतो तेव्हा घरातील प प्रखर पितृदोष हा दूर होतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये चहूबाजूनी पैसा येऊ लागतो आणि घरात येणाऱ्या चारही बाजूची जे संकट आहेत ते दूर होत असतात. आणि म्हणूनच पिठोरी अमावस्येला असा पिठाचा एक चौमुखी दिवा जो आहे तो प्रवेशद्वारावरती लावला जातो. आता हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. आंब्याच्या पानांचं बघा, धार्मिक विधीत अत्यंत पवित्र मानली जातात, महत्त्व खूप असतं त्याचं आणि प्रत्येक पूजेत आंब्याच्या पानांचा उपयोग केला जातो. आंब्याच्या पानात जास्त नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची शक्ती असते आणि सकारात्मक ऊर्जा त्यातून प्रवाहित होत असते. म्हणून आंब्याच्या पानाचं तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे आणि ते आवर्जून लावायचं. लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा असं तोरण या अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावता तेव्हा आपल्या घरात असणारी अदृश्य वाईट शक्ती, ही इडापिडा जी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, नजरबाधा ही संपूर्णपणे नष्ट होते. आता हे तोरण तुम्ही शुक्रवारी पिठोरी अमावस्याला लावल्यानंतर तीन दिवस तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजेच तुम्हाला ते रविवारी किंवा सोमवारी काढून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला महत्त्वाचा उपाय जो आहे तो करायचा आहे प्रवेशद्वारावरती. तर ते म्हणजे तुम्हाला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. अगदी छोट्या काळ्या रंगाचा कपडा घ्या. त्या कपड्यामध्ये तुम्हाला एक लिंबू ठेवायचा आहे, सात हिरव्या मिरच्या ठेवायच्या आहे, चिमूटभर खडे मीठ ठेवायचं आहे किंवा पिवळी मोहरी ठेवायची आहे. आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला काळ्या कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. त्याची छोटीशी पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला वरपासून खालपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायची आहे आणि बाहेरच्या साईडला तुम्हाला एखाद्या ठिकाणी बांधून ठेवायची आहे किंवा मग ठेवायला जागा असेल तर तिथे ठेवायची आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची तर बघा, जोपर्यंत पुढची अमावस्या येत नाही तोपर्यंत ही पोटली तुम्हाला तशीच ठेवायची. पुढच्या अमावस्येला ती पोटली काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा अशीच पोटली तुम्हाला नवीन तयार करून प्रवेशद्वारावरती बाहेरच्या साईडने ठेवायची आहे. लिंबू, हिरव्या मिरच्या, मीठ, मोहरी ही नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. तांत्रिक क्रियांमध्ये देखील याचा वापर आवर्जून केला जातो. आणि बघा, तुम्ही बऱ्याच घरामध्ये गेला असाल, तिथे पाहिलं असेल बाहेरच्या साईडने काळी पोटली जी बांधलेली असते तर ती याच वस्तूंची असते. यामुळे आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती येत असेल बाहेरून तर त्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असतील. जेव्हा ती व्यक्ती प्रवेशद्वारावरून आतमध्ये येते तेव्हा तिचे वाईट विचार तिथे संपून जातात किंवा कुठलीही नजरबाधा किंवा वाईट नजर जी आहे ती आपल्या घराला कधीच लागत नाही. म्हणून अशी ही पोटली नक्की तयार करा आणि प्रवेशद्वारावरती बांधा किंवा मग शनिवारी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला कोहळा बांधला जातो हे माहीतच असेल. तसेच बघा, सगळीकडे तुम्हाला कोहळे मार्केटमध्ये सगळीकडे मिळतील. कोहळा हे एक फळ आहे जे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असते आणि आपल्या कुटुंबाला नेहमी वाईट गोष्टींपासून सुरक्षित ठेवत करण्याचं काम करत असतं. म्हणून एक कोहळा तुम्हाला आणायचा आहे. कोहळा आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा आणि आपल्या देवघरासमोर ठेवायचे. कुंकवाने त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर लाल रंगाच्या कपड्यामध्ये हा कोहळा बांधून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला तो वरच्या साईडला बाहेरच्या साईडून बांधून द्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने अमावस्येला जे काही छोटे छोटे उपाय केले तर आपल्या घराची अत्यंत भरभराटी होते. घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तर बघा, झालेली ही सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.